शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 9 मे 2025. तर आज आपण दिनांक 11 मे ते दिनांक 16 मेपर्यंत राज्यात एकूण हवामानाच्या बाबतीत काय परिस्थिती राहील त्या बाबतीत आपला हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, हा आहे आपल्या महाराष्ट्राचा नकाशा. यामध्ये तुम्हाला हा जो पोपटी रंग दिसत आहे, तर हा पोपटी रंग ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये दिनांक 11 मे ते दिनांक 16 मेपर्यंत आपल्याला रोज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह भाग बदलत भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल आणि याच काळामध्ये किंचित गारीसुद्धा झालेला दिसेल. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे ते पाहूया. तर शेतकरी बंधूंनो, नंबर 1ला नाशिक, त्यानंतर संभाजीनगर, नंतर अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली तसेच नांदेड, त्यानंतर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच रायगड आणि पुणे. तर शेतकरी बंधूंनो, जो काही तुम्हाला हा पोपटी रंग दिसत आहे, तर ह्या पोपटी रंग ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दिसत आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये दिनांक 11 मे ते दिनांक 16 मेपर्यंत आपल्याला रोज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. तसेच <clears throat> उर्वरित जो काही उत्तर महाराष्ट्र दिसत आहे, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे दिसत आहे तुम्हाला, तसेच हे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली ह्या जिल्ह्यामध्ये नुसते दिनांक 11 मे ते दिनांक 16 मेपर्यंत ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता ह्या वरच्या जिल्ह्यामध्ये नाही. उगाच झाला तरी किंचित एखाद्या ठिकाणी जर हिरवं दिसत असेल तुम्हाला त्या ठिकाणी किंचित थोडेसे थोडे होईल, फारशी काही मोठी पावसाची शक्यता नाही. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दिनांक 11 मे ते दिनांक 16 मेपर्यंतचा आपला हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, पुढेसुद्धा दिनांक 17 मे ते दिनांक 23 मेपर्यंत पुन्हा वादळी पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण होत आहे, पण अजून त्याची स्पष्टता आली नाही. त्याची जशी स्पष्टता येईल तसा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तिची सविस्तर माहिती देऊ. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.